तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला पण एक तुमचा नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे, परंतु तुमच्याकडे आवश्यक ते भांडवल नाही, पुरेसा पैसा नाही, तर मित्रांनो टेन्शन घेऊ नका. तर मित्रांनो तुम्हाला तुमचा व्यवसाय सुरू करण्यासाठी जे काही आवश्यक पैसे लागतील, आर्थिक सहाय्यता लागणार आहे, ती आता महाराष्ट्र सरकार तसेच केंद्र सरकार तुम्हाला ते करणार आहे. कारण की महाराष्ट्र सरकारने जिल्हा उद्योग केंद्र ही महत्त्वाची योजना इथे सुरू केलेली, ज्या योजनेअंतर्गत तुम्हाला तुमचा नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे किंवा जो काही तुमचा व्यवसाय तो वाढवायचा आहे, मोठा करायचा आहे, त्यासाठी महाराष्ट्र सरकार तुम्हाला अगदी कमी व्याजदरावर पैसे इथे पुरवत आहे. तर याबद्दल संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नेमकं जिल्हा उद्योग केंद्र योजना या योजनेसाठी अर्ज कशा प्रकारे आहे, पात्रता काय आहे, आवश्यक कागदपत्रे कोणकोणते लागतील, याबद्दलची A to Z माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना ज्यांना त्यांचा स्वतःचा नवीन व्यवसाय सुरू करायचा अशा व्यक्तींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता जिल्हा उद्योग केंद्र कर्ज योजनेअंतर्गत कर्ज मंजुरीची प्रक्रिया. तर तुम्हाला जर या योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल तर याबद्दल काय प्रक्रिया आहे ती सर्वात अगोदर जाणून घेऊया. या योजनेअंतर्गतचा अर्ज संबंधित महाव्यवस्थापक जिल्हा उद्योग केंद्र यांच्या कार्यालयामध्ये तुम्हाला इथे भेटणार आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला हा संपूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट करायचा आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हा उद्योग केंद्र हे महत्त्वाचं कार्यालय असतं, तिथे जाऊन तुम्हाला या योजनेसाठी अर्ज इथे करायचा आहे. सदर योजना ही राष्ट्रीयकृत व इतर सहकारी बँकांमार्फत राबविण्यात येते. परिपूर्ण अर्ज संबंधित बँक शाखेत शिफारस करण्यात येतो. बँक कर्ज मंजुरीनंतर बँकेने कर्ज मंजूर केलेल्या मालमत्तेवर दुय्यम अधिभार तसेच तारण गहाणखत करून जिल्हा उद्योग केंद्रांमध्ये मार्जिन मनी मंजूर करण्यास येते व बँकेमार्फत कर्ज व मार्जिन मनी उद्योग घटकास वितरित करण्यास येथे मान्यता देण्यात येते. तर अशा प्रकारे या योजनेअंतर्गत जिल्हा उद्योग केंद्र योजनेअंतर्गत कर्ज मंजुरी इथे प्रक्रिया केली जाते. तर या योजनेचा अर्ज कशा प्रकारे असणार आहे तर इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे कर्जासाठी अर्ज तुम्हाला इथे भेटणार आहे. याची PDF ची प्रिंटआउट, याची PDF मी तुम्हाला तशी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथे जाऊन तुम्हाला हा ॲप्लिकेशन फॉर्म डाउनलोड करून याची प्रिंटआउट काढून तुम्हाला तुमच्या जवळच्या जिल्हा उद्योग केंद्रामध्ये सबमिट करायचं आहे. तर इथे पाहू शकता फॉर्म नंबर 1 नियम 5 पहा कर्जासाठी अर्ज. तर इथे तुम्हाला राईट साईडला पासपोर्ट आकाराचा फोटो, इथे तुमचं संपूर्ण नाव, इथे तुम्हाला किती लाखापर्यंत कर्ज हवं आहे ते तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. यानंतर मध्ये तुम्हाला अर्जदाराचे संपूर्ण नाव, अर्जदार कंपनी किंवा पिढी असेल तर तिची रचना म्हणजे संपूर्ण मालकी संयुक्त जी काही तुमची कंपनी असणार आहे, इंडिव्हिज्युअल आहे, संयुक्त आहे, जे काय असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. ज्या उद्योगधंद्यात तुमचा संबंध आहे ते व्यवसाय तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. अशा प्रकारची संपूर्ण माहिती या ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये तुम्हाला इथे फिलअप करत जायचं आहे. मित्रांनो यामध्ये फॉर्म फिलअप करत असताना जर तुम्हाला कुठेही काय अडचण येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. यामध्ये नंतर तुम्हाला किती कर्ज लागणार आहे, आवश्यक कर्ज काय आहे, मालकीची भागीदारी व्यक्तीशी केलेली पारिश्रमिक काय आहे, भांडवल काय, भाग भांडवल तुमच्याकडे सध्या किती आहे, अशा प्रकारची संपूर्ण माहिती तुम्हाला इथे एंटर करायची आहे. नंतर यामध्ये अर्जदाराची सही, तुमचा ते पत्ता, ज्या दिवशी तुम्ही अर्ज करशाल त्या दिवशीची तारीख, अशा प्रकारची संपूर्ण माहिती वाचायची आहे, एंटर करायची आहे. नंतर इथे महत्त्वाची काही टीप दिलेली, संपूर्ण माहिती वाचायची. नंतर यामध्ये काय असे प्रतिज्ञा लेखाचा नमुना इथे दिलेले असतील, प्रतिज्ञापत्र दिलेले असतील, छोटे छोटे फॉर्म दिलेले असतील, हे पण संपूर्ण तुम्हाला इथे फिलअप करायचे आहे. यामध्ये परत तुमचं नाव, नंतर यामध्ये तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती, अर्जदाराचे नाव, तारीख, ठिकाण ही संपूर्ण माहिती एंटर करायची आहे. यानंतरचा महत्त्वाचा टॉपिक म्हणजे आता तुम्हाला जर या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर यासाठी काही आवश्यक कागदपत्रे लागतात, तर ती कोणती? यामध्ये तुम्हाला विहित नमुन्याचा अर्ज म्हणजे जो काही ॲप्लिकेशन फॉर्म आहे, सध्या मी जो काही तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म दाखवला तो ॲप्लिकेशन फॉर्म, नंतर उद्योग सेवा उद्योग नोंदणी म्हणजेच जे काही तुमचा व्यवसाय असणार आहे, तुम्ही व्यवसाय सुरू करणार आहात किंवा तुमचा सध्या व्यवसाय त्याचं उद्योग नोंदणी असणे आवश्यक आहे, तर उद्यम आधार तुम्हाला इथे सर्टिफिकेट लागणार आहे. नंतर आहे जागा मालकाचे संमतीपत्र, जागेचा उतारा, ग्रामपंचायत नगरपालिका ना हरकत दाखला, जागेचा भाडेपट्टा, टॅक्स पावती. म्हणजेच तुमचा व्यवसाय ज्या ठिकाणी आहे ती जागा जर तुमच्या मालकीची असेल तर तुमच्या जागेचा जो काय उतारा असेल तो तुम्हाला इथे लागेल. तसेच जर भाडेतत्वावर असेल तर जागेची भाडेपट्टीची जी काही करारनामा असेल त्याची भाडेपावती आणि तो करारनामा तुम्हाला इथे लागणार आहे. तसेच तुमचा व्यवसाय ज्या ठिकाणी आहे ग्रामपंचायत नगरपालिका त्याबद्दलचं नाहरकत प्रमाणपत्र पण तुम्हाला इथे लागणार आहे. नंतर यंत्रसामग्री, हत्यारे, फर्निचर, कच्चा माल इत्यादीची दरपत्रके म्हणजे जे काही कोटेशन असणार आहे तुमचा व्यवसाय करण्यासाठी कोणकोणती यंत्रसामग्री लागतील, हत्यारे लागतील, फर्निचर लागेल, कच्चा माल लागेल, त्याचं संपूर्ण कोटेशन तुम्हाला इथे या फॉर्मसोबत अटॅच करायचं आहे. आता यानंतर तुम्ही जर अनुसूचित जातीमधून असाल, अनुसूचित जमातीचे विद्यार्थी असाल, व्यक्ती असाल तर तुम्हाला तुमच्या जातीचे प्रमाणपत्र तुम्हाला ते आवश्यक लागणार आहे. नंतर प्रकल्प आराखडा म्हणजे जी काही तुमचा प्रोजेक्ट, जो काही तुमचा व्यवसाय असणार आहे त्याची प्रोजेक्ट रिपोर्ट तुम्हाला इथे लागणार आहे. आता ही प्रोजेक्ट रिपोर्ट काय असते, तर प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये तुमचा व्यवसाय काय आहे, तुमच्या व्यवसायासाठी मालमत्ता काय लागेल, भागभांडवल काय आहे, व्यवसायामध्ये कोणकोणते फर्निचर ॲड असणार आहे, कोणतं कच्चा माल वापरला जाणार आहे, अशा प्रकारची A to Z माहिती तुमच्या व्यवसायाबद्दलची त्या प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये असते. तर तीच प्रोजेक्ट रिपोर्ट तुम्हाला इथे आवश्यक लागणार आहे. यानंतर अशा प्रकारे ही जवळपास 5 ते 6 डॉक्युमेंट तुम्हाला या व्यवसायासाठी आवश्यक लागणार आहे. आणि मित्रांनो यामध्ये जी काही आपली भाडेपावटी करारनामा असतो त्याची जी काही बाउंड आहे तो अशा प्रकारे 50 रुपयाचा बाउंड तुम्हाला इथे बनवायचा आहे. स्टॅम्प पेपरवर कार्यकारी दंडाधिकारी यांच्या समोर इथे तुम्हाला अशा प्रकारे बॉन्ड बनवायचा आहे. बीज भांडवल योजनेचा शपथपत्राचा नमुना अशा प्रकारे इथे दिलेला आहे. तर हा शपथपत्राचा नमुना तुम्हाला इथे भरायचा आहे. यामध्ये तुमची संपूर्ण माहिती, दिनांक, सही आणि संपूर्ण नाव. तर मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण योजना आहे. नक्की तुमच्यासाठी योजना महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण की तुम्हाला तुमचा एक नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी जिल्हा उद्योग केंद्रामार्फत कर्ज उपलब्ध करून दिलं जात आहे, जे की खूप कमी व्याजदरावर तुम्हाला इथे कर्ज उपलब्ध करून दिलं जात आहे. आणि यामध्ये जी काही परतफेड असते ती जास्तीत जास्त 7 ते 10 वर्षापर्यंत असते. आणि तर मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर या योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल, जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, तुम्हाला तुमच्या जवळच्या जिल्हा उद्योग केंद्रामध्ये जायचं. जर माहीत नसेल तर गुगल मॅपवर सरळ सरळ जिल्हा उद्योग केंद्र नियर बाय तर असं टाकल्यानंतर तुमच्या जवळपास जे पण जिल्हा उद्योग केंद्र असेल तिथे तुम्हाला इथे दाखवलं जाईल. तिथे जाऊन तुम्हाला जिल्हा उद्योग केंद्र योजनेचा, जिल्हा उद्योग केंद्र कर्ज योजनेचा ॲप्लिकेशन फॉर्म मिळवायचा आहे. त्यामध्ये संपूर्ण माहिती फिलअप करायची, रिक्वायर्ड डॉक्युमेंट तयार करून तो संबंधित ॲप्लिकेशन फॉर्म जिल्हा उद्योग केंद्रामध्ये सबमिट करायचा आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती आहे. मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.